यांनी आपली जोडी काढला आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर आपली जोडी सुद्धा काढा. दिलीप भाऊ कावळे. शंकर लांडगे, भाऊ कावळे, आपण आपली जोडी काढा.
हो, व्हिडिओ घेता जाऊ दे.
कसे बा?
चालते कसे हो ना.
पाचवा पाय धरते का? पाय दुखत.
हा, ज्यांच्या जोड्या लागल्या त्यांनी लवकरात लवकर जोड्या काढा आणि पूर्वी.
हॅलो. चिचाळ तसंच कोसरा, पंढरीची आठवर कोसरा आणि भगवानजी गुलाने चिचाळ यांचा जोडा निघालेला आहे. आणि दाणीवरून फोर व्हीलर कोणाची आहे ती लवकरात लवकर बाजूला करा. व्हॉलंटियर.
हॅलो, या फोर व्हीलर भाऊवाल्या भाऊला त्या मंडळाच्या माणसं जरी आले तर त्याच्या फोर व्हीलरची हवा आणि सोबतच त्या गाडी अशी पलटी करून देतील. तिची हवा ना संकट पलटी करून देऊ आम्ही. तर त्यांना आपली आता फोर व्हीलर 2 मिनिटांमध्ये वापस घेऊन जाऊ तिथून.
पाहिजे का रे?
या बाजूचीच मारल हात.
चलो, उचल बसरा.
नाही राहिली पण. नाही दिसून राहिला त्याचा.
हे आहे तरी का, हे का आली?
हेच मारल.
हे आली, हे आली.
नाही राहिली.
हेच मारते.
आम्हाला दिसून नाही राहिली.
हे आली, ते लादले. ते लादले.
तेच मारते, तेच मारते.
अरे, हेच मारते.
ते मारते.
हे याच्यावर.
हे वरले,
हे वरले. हे मारणार म्हणलो ना, बे, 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 बे. पडली रे, पडली, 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 पडली. बरा झाला, पडली ते. हा. लादले ना ते पहिलं.
पाऊल ना यांनी घोडा काढणे आणि लवकरात लवकर कृपा करावी. आपण लवकरात लवकर स्टेजवर या. सर्व व्हॉलंटियर लोकांना सूचना आहे, त्या रस्त्यावरच्या लोकांना बाजूला करा, फेरी घ्या. हा, सूर्यराणी मोटघरे कोरंबी तसेच विस्तारीजी बारसागडे, आपण लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी. सूर्यराणी मोटघरे कोरंबी तसेच विस्तारीजी बारसागडे पाऊल देना, आपण दोरा काढण्याआधी स्टेजकडे या.
मग युट्यूबवर टाकतास
ना बे.
सूर्यराणी मोटघरे कोरंबी.
आले गोरे आले.
अबे, तर खिचते ना बे. उतरला कोण हा? हा उतरला कोण तर?
लाल दान विजय झालेली आहे.
दानीच्या बाजूला होऊन जा. पट रसिक बांधवांना विनंती आहे की दानीचा रस्ता खुला करा. जोड्या दानीवर निघालेल्या आहेत आणि किशोर भाऊ सावरबांधे, आपण माईक जवळ या.
हिरवी दान आली, हिरवी दान आली. बसून आले का हे?